Sach live news, हर कदम सच के साथ।
पोलीस स्टेशन देगलूर तर्फे जाहीर आव्हान. नेपाळमध्ये मोठ्या प्रमाणात गृहयुद्ध चालू असून रस्त्यापासून ते संसद भवनपर्यंत ते न्यायालयपर्यंत सर्व शासकीय वस्तूंची, ऑफिसेसची जाळपोळ, तोडफोड व मोठ्या प्रमाणात हिंसा चालू आहे. सरकार व प्रशासन अस्थिर झालेले आहे. नेपाळच्या वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या जेलमधून जवळजवळ 6000 खुंखार कैदी पळाल्याची बातमी न्यूजवर दाखवली जात आहे. तसेच काही आम नागरिक देखील तात्पुरते स्थानांतरित, निर्वासित होत आहेत. ते कैदी कोणत्या ना कोणत्या मार्गे भारत देशात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सर्व अधिकाऱ्यांनी, नागरिकांनी आपले हद्दीतील जनतेस जागरूक करून खेड्यापाड्यात नाईटला फिरणारा गुरखा, शेतातील आखाड्यावर असलेले गुराखी, तपा विक्री करणारे नेपाळी, नेपाळी कामगार, नेपाळी वॉचमन यांचा कोणी मित्र, भाऊ किंवा परिचयाचा कोणी संबंधित ठिकाणी आला असल्यास त्याच्यावर करडी नजर ठेवण्यास सांगावे व ठेवावे. पळून आलेले आरोपी, कैदी, गुन्हेगार, अतिरेकी हे आपले हद्दीत नकळत येऊन चो या करणे, दरोडा टाकणे, खून खराबा करणे, हत्याराची व गांजाची तस्करी करणे, बँका, पतसंस्था, ATM येथील लुटमार करू शकतात. सतर्क राहणे आवश्यक आहे. सविनय सादर. पोलीस निरीक्षक मुंडे, पोलीस स्टेशन देगलूर.